नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
अहिल्यानगरमधील शिरढोण या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिर कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. अहिल्यानगरमधील शिरढोण या ठिकाणी महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचा कार्यक्रम ठेवला गेला होता. त्या कार्यक्रमाला तालुक्याचे आमदार विक्रमदादा पाचपुते तसेच राहुरी मतदारसंघाचे लाडके आमदार माननीय हिंदू धर्मरक्षक श्री माननीय शिवाजीराव कर्डिले साहेब यांच्या संकल्पनेतून रक्तदान शिबिर आज शिरढोण या ठिकाणी पार पडले. या ठिकाणी भाजपचे तालुका अध्यक्ष गहिनीनाथ दरेकर तसेच तालुका उपाध्यक्ष सुनील मस्के तसेच गुंडेगावचे लाडके सरपंच संतोष भापकर, तरुण सहकारी यश चौधरी तसेच संतोष कोतकर तसेच दत्तात्रय भापकर, स्वाभिमानी प्रतिष्ठानचे तरुण सहकारी मित्र तुषार कासार तेही या कार्यक्रमाला उपस्थित होते. तसेच बंटी भाऊ दरेकर तसेच असंख्य तरुणांनी या कार्यक्रमाला उपस्थिती दाखवली, त्याबद्दल सर्वांचे आभार मानण्यात आले.
आज आपण रक्तदान शिबिरासाठी देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त गुंडेगावचे सरपंच श्री संतोष भापकर यांनी रक्तदान केलेलं आहे. तर आपण त्यांची थोडेसे दोन शब्दामध्ये ही घेऊ.
आज महाराष्ट्र राज्याचे लाडके मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसानिमित्ताने स्वागत सत्कार याला फाटा देऊन शिराढोण तालुका नगर या ठिकाणी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि त्यानिमित्ताने तरुण वर्गाचा मोठा प्रतिसाद या रक्तदान शिबिरासाठी लाभलेला आहे. या भागाचे युवा नेते आणि वाळकी चिकोंडी पाटील मंडळाचे अध्यक्ष, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष दादाभाऊ दरेकर, त्याचप्रमाणे युवा नेते आदरणीय अभिलाष पाटील दिघे यांच्या मार्गदर्शनाखाली आदरणीय आमदार बबन विक्रमसिंहजी पाचपुते दादा, त्याचप्रमाणे युवा नेते आदरणीय अक्षयदादा कर्डिले साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली हा रक्तदानाचा या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात आलेला आहे. अनेक युवक आपण पाहतोय की खूप सारे लोक युवक या रक्तदानासाठी त्या ठिकाणी जमा झालेले आहेत आणि रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि म्हणून जे काही जबाबदार व्यक्ती आहेत, भारतीय जनता पार्टीच नव्हे तर संपूर्ण जो युवकांचा मोठा समूह आहे तर त्याच्या माध्यमातून रक्तदान देण्याचा कार्यक्रम आता चालू आहे. आणि महाराष्ट्र राज्याचं ज्यांनी अतिशय उत्कृष्ट पद्धतीने नेतृत्व करत असताना राज्य हे अग्रगण्य परिस्थितीमध्ये ज्यांनी नेऊन घातलं असे दमदार मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हा कार्यक्रम घेतला. त्यांना उदंड आयुष्य परमेश्वराने द्यावी अशी समस्त युवकांच्या माध्यमातून त्यांना खूप खूप भारतीय जनता पार्टी आणि त्यांच्याबरोबर चालणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांच्या देखील शुभेच्छा याच्या पाठीमागे आहेत.
आपल्या समोर आहेत भारतीय जनता पार्टीचे अहिल्यानगर जिल्ह्याचे अध्यक्ष दादासाहेब दरेकर, ते आपला दोन शब्द सांगतील.
आज या ठिकाणी आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्या वाढदिवसानिमित्त महासांस्कृतिक रक्तदान अभियान या ठिकाणी महाराष्ट्रभर राबवण्यात येत आहे आणि प्रत्येक मंडलामध्ये तालुका अध्यक्षांची जबाबदारी होती. त्या कार्यक्रम यशस्वीरित्या पार पाडून या ठिकाणी जास्तीत जास्त रक्तदान या ठिकाणी रक्त पिशव्या जमा होऊन खऱ्या अर्थानं रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं जातं आणि त्यामुळं या ठिकाणी जे हॉस्पिटलमध्ये कुठं पेशंट ॲडमिट असतील त्यांना या ठिकाणी आपल्या रक्तदानामुळे जीवनदान मिळू शकतं. हा एक उद्देश घेऊन पूर्ण भारतीय जनता पार्टीच्या तरुण सहकाऱ्यांनी, कार्यकर्त्यांनी हा रक्तदान शिबिराचा कार्यक्रम या ठिकाणी पूर्णपणे पार पाडलेला आहे आणि चांगला प्रतिसाद या ठिकाणी, उत्स्फूर्त प्रतिसाद या ठिकाणी या कार्यक्रमाला भेटलेला आहे. आत्ताच या ठिकाणी आपल्या गुंडेगावचे आमचे मित्र संतोषजी भापकर यांची तालुका उपाध्यक्षपदी मंडळाच्या निवड झालेली आहे आणि त्यांनी सुद्धा आपल्या सहकाऱ्यांच्या समेत या ठिकाणी रक्तदान हे केलेलं आहे. त्यांचं सुद्धा मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आलेल्या सर्व रक्तदात्यांचं ज्यांनी या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे आणि या कार्यक्रमाला भेट देऊन गेले सर्वांचं पदाधिकाऱ्यांचं मी मनापासून या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.
अहिल्यानगर शहर प्रतिनिधी सागर कासार.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.